वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव शहरातील रेल्वे स्टेशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून बौद्ध समाजाचा जन आक्रोश मोर्चा. जळगाव येथे प्रामुख्याने मागण्या मांडण्यात आल्या आहेत की सरकारने महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949 करून ब्राह्मणांना मंदिराचे मालक दाखविले आहेत. हा कायदा रद्द करून बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी बुद्धगयाचे पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या हातात देण्यात यावे आणि महू भीम जन्मभूमीचे स्मारकाचे व्यवस्थापन बौद्ध महासभेला द्यावे, तसेच नागपूर दीक्षाभूमीचे व्यवस्थापन बौद्ध महासभेला द्यावे, अशा वेगवेगळ्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आणि बौद्ध समाजाच्या वतीने नेतृत्व करणारे पद अधिकारी आणि समाज बांधवांनी घोषणाबाजी करत आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सुपूर्द केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
भारतीय बौद्ध महासभेच्या
समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा.
समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, महाबोधी विहार आमच्या ताब्यात मिळालाच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?
बोधी विहार आमचे आहे.
आमच्या आहे, आमच्या आहे.
महाबोधी विहार आमचे आहे. महाबोधी विहार आमचे आहे. महाबोधी विहार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.